जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 8वा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा नऱ्हे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात आयोजित करण्यात आला होता. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याअंतर्गत आदर्श शिक्षण संस्थाचालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक MN Navale, आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे, आदर्श प्राचार्य म्हणून टीकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे आणि HV Desai कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आलं. पुणेरी पगडी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, अभिरुची मॉलचे सुनील भिडे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दिसला आज भरपूर आहे. आज 2 कोटी स्क्वेअर फुटाची कामं पुणे जिल्ह्यात चालू आहे, PMC, PCMC आणि PMRDA मध्ये. पण हे सर्व एका दिवसात होत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी शाळेत असताना खाकी चड्डी, पांढरा शर्ट, चड्डीला दोन दोन ठिगळं असायची त्यावेळेला. आज कोणी ठिगळं घालून चड्डी वापरत नाही, पण आमच्या वेळेला नव्हती ना. आम्ही 4 भाऊ 5 बहिणी, 9 जणांचं कुटुंब, वडील एक कमवणारे, किराणा मालाचं दुकान, काय करणार? पण ते दिवस काढलेले. गरिबीत सुद्धा गरिबीची लाज कधी वाटू द्यायची नाही असलो तरी. आज तर कोणाची त्या परिस्थितीची लायकी नाही, कारण आज सगळ्यांना 1 किंवा 2 मुलं आहेत, त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या आई वडील सर्व लाड तुमचे करतात. पण जेव्हा आई वडील लाड करतात त्या लाडासाठी त्याचं गैरफायदा आपण होता कामा नये. ते लाड का करतात तर माझा मुलगा, माझी मुलगी ही चांगलं शिक्षण घ्यावी, चांगला नागरिक बनावी, चांगलं काहीतरी त्याने स्वकर्तृत्व करून दाखवावं, असं या विचाराने ते करत असतात. आणि मी तुम्हाला हेच सांगेन की हे छोटे छोटे सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतील असं काही नाहीये, पण तुम्ही नेहमी स्वप्न, मी नेहमी कुठेतरी वाचले वाक्य आहे, मोठी स्वप्न पहा, ते वाक्य मी माझ्या हृदयात साठवून ठेवलंय. आणि मी नेहमी मोठी स्वप्न पाहिली आणि मोठी स्वप्न पाहून त्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि त्या स्वप्नाच्या मागे जर तुम्ही लागला तर देव तुमच्या बरोबर असतो, हे मला वाटतं. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. मित्रो, 2-3 गोष्टीच मी तुम्हाला सांगतो. या वेळेला ज्या वेळेला मी शाळेत शिकत होतो तर एका शाळेमध्ये कार्यक्रमामध्ये सांगण्यात आलं की बाबा आजच्या समारंभाचे अध्यक्ष हे आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. मी 7वीत असताना मला जेव्हा हे कळालं तर मला वाटलं अरे हे जर या संस्थेचे अध्यक्ष होऊ शकतात माजी विद्यार्थी असून, मी का होऊ शकत नाही? हे मी 1970 साली 67 साली ऐकलेलं वाक्य होतं. आणि गेली आता 8-10 वर्ष झाले मी ज्या संस्थेचा माजी विद्यार्थी होतो त्याच संस्थेचा अध्यक्ष, त्यालाच ए ग्रेड आता परवा मिळाली.
सांगण्याचा मुद्दा, हा स्वप्न आपण पाहिलं, पण त्यासाठी परिवार प्रयत्नही केले, पॉलिटिक्स केलं नाही, घाणेरड्या वृत्ती केलं नाही, मेरिटवर आपण अध्यक्ष झालो. आणि ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या संस्थेमध्ये आपण शिकलो, त्या संस्थेचं मुलांचं भलं व्हायला पाहिजे, तिथल्या शिक्षकांना चांगली वागणूक मिळाली पाहिजे आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे, हे ध्येय ठेवून आपण काम केलं.
मातृपितृदेवो भव, आचार्य देवो भवची जी परंपरा आहे तोच परंपरा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न हा जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा आपण त्या ठिकाणी करतोय. मला या ठिकाणी गोयल साहेबांना एक गोष्ट सांगायची की हा कार्यक्रम कशासाठी, अनेक 5 तारखेला फार मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम होतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कार्यक्रम होतात, नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये शिक्षक दिनाचे कार्यक्रम होतात. आणि आपण तर जास्तच आपल्याकडे गुरुपौर्णिमाही आहे आणि टीचर्स डेही आहे, दोन्ही कार्यक्रम आपल्याकडे त्या ठिकाणी साजरे केले जातात. परंतु हा एक कार्यक्रमाचा पंधरवाडा हा आम्ही त्या ठिकाणी चालू केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी शौर्य पुरस्कार चालू केला दर 14 तारखेला. तो शौर्य पुरस्कार ज्या लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जे लोकांसाठी जीव त्याग करण्याची ज्यांची तयारी आहे किंवा ज्यांनी त्याग केलेले आहेत अशा लोकांसाठी तो शौर्य पुरस्कार. मुलांना सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण त्याच्यामध्ये मिळालं पाहिजे म्हणून दर 17 आणि 18 तारखेला ऑगस्टच्या प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून मागच्या 6 वर्षापासून आपण त्या ठिकाणी घेतोय, ज्याच्यामध्ये भारूड असेल, भजन असेल, पोवाडा असेल, वक्तृत्व असेल, निबंध असेल, पथनाट्य असेल, अशा पद्धतीच्या स्पर्धा ह्या आपण त्या ठिकाणी घेतो, ज्याच्यामध्ये पहिलीपासून ते PhD level पर्यंतचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी सामील होतात. आणि मला सांगताना सर आनंद वाटतो की या वर्षी या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिलीपासून ते PhD पर्यंत जवळपास या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये 26,000 विद्यार्थ्यांचा सहभाग अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी झालेला आहे.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो. जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असं समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे समाजामध्ये ज्या ज्या चांगल्या व्यक्ती आहेत, ज्यांनी समाजामधील विद्यार्थी